Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
Hi friends, मी सोनाली तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी आलेली आहे पुण्यातल्या सगळ्यात सुंदर आणि शांत ठिकाणी आणि ह्या गार्डनमध्ये जे आलेले आहे त्या गार्डनचं नाव आहे अ, Pune Okayama friendship garden. So मी पहिल्यांदाच इथे आलेली आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊन बघूयात आपल्याला काय काय एन्जॉय करता येतं आणि काय काय नवीन नवीन गोष्टी सुद्धा आहेत. तर चला आतमध्ये जाऊया. तर जेव्हा आपण आतमध्ये येतो तर इथे आपल्याला पार्किंगला दहा रुपये पे करायचे आहे आणि मग आपण आपली अ, गाडी तिथे पार्क करू शकतो. पार्किंगचे पैसे पे केल्यानंतर इथे ही पार्किंग आहे, इथे फोर व्हीलर पार्किंग आहे आणि पुढच्या लॉटला टू व्हीलर पार्किंग आहे. सो तुम्ही जर बाईक आणली असेल या फोर व्हीलर आणली असेल तर इकडे पार्क करू शकता. तर आता आपण आतमध्ये जाऊन गार्डन एक्सप्लोअर करूया. सो चला माझ्या आता आपण थोडंसं पुढे चालत आल्यानंतर आपल्याला जायचंय तिकीट घराकडे. इथे आहे हे तिकीट घर. तिकीट आपण किती आहे ते सुद्धा बघूया. बांबूचं ते तिकीट पेड केल्यानंतर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि खरंच सांगते मी पहिल्यांदा आली आहे पण एकदम जापनीज फील येतोय. तर आता आपण आतमध्ये जाऊयात आणि अजून काय काय सुंदर अ, आहेत स्पॉट ते सुद्धा बघूयात. खरंच एकदम मस्त वाटतंय आणि सुंदर आणि शांत वाटतंय. सो चला आता आपण आतमध्ये जाऊया.
तर इथे थोडंसं पुढे चालत आल्यानंतर इथे उडनमध्ये बनवलेलं आहे बघा, असं छान असं बसण्यासाठी एकदम नॅचरल आणि एकदम सुंदर आणि सिम्पल असं त्यांनी बसण्यासाठी बनवलेलं आहे आणि खूप सुंदर वाटतंय. आणि पक्ष्यांचा किळबिळाट सुद्धा असा शांत ठिकाणी चालू असल्यावर किती छान वाटतं ना, एकदम फ्रेश वाटतं. पाय ठेवल्यानंतर इतकं शांत आणि सुंदर वाटतंय ना, खूप मस्त. लँडस्केपिंग, फ्लॉवर, वॉटर जे तुम्हाला सगळं दिसत असेल आता आजूबाजूला व्लॉगमध्ये, तर खरंच अगदी तुम्हाला पण Japan मध्ये आल्यासारखं दिसतंय ना, खूप मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय आल्यानंतर. सो आता आपण पूर्ण गार्डन सुद्धा फिरणार आहोत. तर चल. बघाल पूर्ण गार्डनमध्ये सुंदर हिरवळ किती पसरलेली आहे. समोर छोटासा सुंदर असा ब्रिज सुद्धा आहे आणि लोकांची तुम्हाला गर्दी सुद्धा बघायला मिळेल, कारण की आता दिवाळीच्या वेकेशन चालू आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला गर्दी सुद्धा बघायला मिळत असेल. प्रत्येक ठिकाणी छोटे छोटेसे ब्रिज, पाण्याचे झरे आणि समोर सगळीकडे शांतता, हिरवळ, खूप सुंदर वाटतं इकडे आल्यानंतर. आता आपण थोड्या वेळाने त्या ब्रिजवर सुद्धा जाऊया. आणि हे बघा छोटे छोटे झरे सुद्धा आहेत पाण्याचे. इकडे समोर पाण्याचा फवारा सुद्धा आहे आणि खूप मोठा आतमध्ये सुद्धा गार्डन आहे. ब्रिज दाखवला होता, त्या ब्रिजवर मी आलेली आहे आणि तिथून हा असा सुंदर नजारा दिसतोय बघा. किती सारी गर्दी झालेली आहे दिवाळीच्या सुट्ट्या पडल्यामुळे आणि छान अ, पाण्याचे कारंजे सुद्धा उडतात आणि प्रत्येक ठिकाणी बसण्यासाठी असे उडनचे शेड सुद्धा त्यांनी केलेले आहेत, बेंचेस सुद्धा ठेवलेले आहेत. खूप सुंदर नजारा वाटतो, अगदी Japan ला आल्यासारखा सुंदर असा नजारा वाटतोय बघा. पूर्ण चालत चालत इथे येऊन मी बसली आहे, कारण मला खूप असं दमल्यासारखं झालेलं होतं. तर म्हटलं आता इथे बसायला जागा भेटली आहे तर बसू दे. प्रत्येक ठिकाणी असे बसण्यासाठी छोटे छोटे उडनचे बेंचेस त्यांनी बनवलेले आहेत आणि दिवाळी असल्यामुळे ना खूप सारी गर्दी सुद्धा लोकांची फिरायला आलेली आहे, त्यांची गर्दी झालेली आहे. तुम्हाला तर दिसलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि खूप सुंदर त्यांनी गार्डन बनवलेलं आहे. तर मी तुम्हाला ह्या गार्डनबद्दल थोडीशी माहिती सुद्धा सांगते. तर हे गार्डन आहे ना पुणे आणि ओकायामा जपान ह्या दोन शहरांच्या मैत्रीचं प्रतीक म्हणून हे गार्डन बनवलं गेलेलं आहे. आणि ह्या गार्डनचं जे डिझाईन केलं गेलेलं आहे ना हे अ, Japan मधल्या कोराकुएन गार्डनवरून हे गार्डन इन्स्पायर्ड केलेलं आहे. आणि इथलं जे तिकीट आहे ते फक्त पाच रुपये आहे, पण खरंच इतकं सुंदर वाटतं ना इथे आल्यानंतर, वर्थ ऑफ रुपी आहे, खरंच खूप सुंदर. तुम्ही एकदा नक्की इकडे व्हिजिट करा. आणि तुम्हाला खरं सांगू का, आणि तुम्हाला जर पुण्यामध्ये खरंच पीस आणि ब्युटी ह्या दोन्ही गोष्टी हव्या असतील ना, तर हे गार्डन एकदम बेस्ट आहे. खूप सुंदर, इतकं शांत जागा मिळाली तर मन इतकं सुंदर वाटतं ना, मन एकदम हलकं वाटतं. सुंदर अशी शांतता, पक्ष्यांचा किलबिलाट. आता सध्या सुट्टी असल्यामुळे गर्दी आहे, त्यामुळे थोडासा आवाज आहे, पण इतर दिवशी जर तुम्ही बघा ना, खूप शांतता आणि सुंदर हिरवीगार जागा आहे, पक्ष्यांचा सुंदर किलबिलाट आहे. तुम्हाला जर खरंच शांतता हवी असेल तर या गार्डनला. इकडे बघा, कावळे पण किती सुंदर पाण्यामध्ये मज्जा घेतात. त्यांना सुद्धा अशी आंघोळी करायला भेटतीये पाण्यामध्ये. हे बघा, इथे सुद्धा बघाल किती सुंदर असा पाण्याचा नजारा आहे. हे बघा किती सुंदर असा शेड त्यांनी उडनमध्ये बनवलेला आहे बसण्यासाठी. इथे लहान मुलांसाठी गार्डन सुद्धा आहे, बारा वर्षांच्या आतील मुला मुलींसाठी आहे. इकडे बघा.
इकडच्या बागेत.
तर फ्रेंड्स, तुम्हाला हा माझा फ्रेंडशिप गार्डन ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये नवीन जागी आणि खूप छान असा ब्लॉग घेऊन येईल. सो तोपर्यंत बाय बाय.